नमस्ते बंधू भगिनींनो, ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून सुरू नवीनच सुरू झालेली संभाजीनगर ते गुंटूर एक्सप्रेस ट्रेन नंबर सतरा हजार दोनशे चोपन्न आहे.
गाडी निघालेली आहे. आपण त्याला हॅपी जर्नी करूया.
Sixteen hours minutes from platform number three.
ही ट्रेन jotiling परळी वैजनाथला जायला आणि jotiling श्रीशैलमला जायला फार सोयीची आहे.
द्या. दोन पाच चार औरंगाबाद गुंटूर एक्सप्रेस औरंगाबाद वरून जालना
ही अठरा डब्यांची I C F कोचेसची गाडी आहे.
या मार्गाने गुंटूरला जाणारी आपल्या निर्धारित वेळेत सोळा वाजून पंधरा मिनिटं प्लॅटफॉर्म क्रमांक तीन वरून जाईल. कृपया ध्यान दीजिए.
ही गाडी हळूहळू चाललेली आहे. येणाऱ्या प्रवाशांना, घाईघाईत येणाऱ्या प्रवाशांना पकडण्यासाठी सोयीची व्हावी म्हणून सध्या हळू आहे.
ही ट्रेन दोन jotiling आणि दोन देवीपीठांना जायला भाविकांना फार सोयीची आहे.
हे बघा, सगळे I C F coaches आहेत. दोन बफर दिसत आहेत जॉईंटमध्ये. बघा, दोन डब्यांच्या जॉईंटमध्ये हे दोन बफर आहेत. ते एल एच बी कोचपेक्षा वेगळे असतात. एल एच बीला सिंगल बफर असतो, याला I C एफला दोन असतात. आता गाडीने हळूहळू स्पीड पकडलेला आहे. याच गाडीने श्रीशैलमला भ्रमरांबा देऊळ आहे, तर त्या देवळाला पण जायला सोयीचं आहे. श्रीशैलममध्येच आहे. श्रीशैलमला जायला तुम्हाला मरकापूर स्टेशनला उतरावं लागेल. ते संध्याकाळी पाच वाजता येते, पाच सव्वा पाचला येतं. तिथून श्रीशैलम हे पंच्याऐंशी किलोमीटर दूर आहे. ते एस टी बसनी, आंध्र तेलंगणच्या एस टी बसनी तुम्हाला जावं लागतं. गाड्या पुष्कळ आहेत, पण संध्याकाळी सात नंतर बंद होतात, कारण जंगल एरिया आहे मरकापूर ते श्रीशैलमपर्यंत. तर त्याचं भान ठेवा. हे बघा, शेवटचा डब्बा, शेवटच्या डब्यावरती एक्सचं चिन्ह आहे, तो सगळ्यात शेवटचा डब्बा असतो. तर तो जर चुकून कुठे गाडीचं कपलिंग एखादं सुटलं आणि काही डबे राहून गेले, तर तशी गाडी पुढे जाताना गेटमन जो असतो रेल्वेच्या फाटकावरती, त्याला ते कळतं आणि तो स्टेशन मास्तरला मा फोन करून कळवतो आणि मग ती गाडी थांबून त्याला पुन्हा एकदा ते डबे जोडले जातात. असं काहीतरी आहे प्रोसिजर. त्याच्यासाठी मोठं चिन्ह असतं एक्सचं, ते पायथून दिसतंय.
ही गाडी सुटलेली आहे. Happy journey.
ओम नमः शिवाय.
या गाडीला बघून मला अजून एक विचार आला मनामध्ये की ही अठरा डब्यांची ट्रेन आहे, तर अठरा डब्यांच्या ट्रेनमुळे ती त्याला अजून सहा वॅगन, गुड्स वॅगन जोडायचा स्कोप आहे, म्हणजे सहा डबे जोडायचा स्कोप आहे. तर ही स्पेअर कॅपॅसिटी आहे. तर औरंगाबाद हे सुद्धा एक कमर्शियल, इंडस्ट्रीयल आणि ट्रेड सेंटर आहे, मॅन्युफॅक्चरिंग सेंटर आहे. तर याला सहा wagon, goods wagon, container wagon जोडता येऊ शकतात. तर त्या कंटेनर वॅगन्स थेट एंड टू एंड म्हणजे औरंगाबादला जोडायच्या आणि गुंटूरला काढून घ्यायच्या. हे गुंटूर दुसरा एंड आहे. अशा पद्धतीने पाठवता येऊ शकेल, तेवढंच रेल्वेचं थोडं उत्पन्न वाढेल. तर याचा विचार करावा. बाकीच्यांना यांना ही आयडिया कशी वाटली ते कृपया कॉमेंट करून कळवा, ही विनंती. हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया शेअर, लाईक, रिकमेंड आणि सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद. याच्या आधीचे व्हिडिओ पण बघून घ्या, ते पण असेच ट्रेन्सवरती केलेले आहेत. या ट्रेननी बरेच देवस्थानं जोडलेले आहेत. अशी ट्रेन, चांगली ट्रेन सुरू करण्याबद्दल रेल्वे डिपार्टमेंटला धन्यवाद. म्हणजे ज्योतिर्लिंग पण जोडले जातात, घृष्णेश्वर, परळीवैजनाथ आणि श्रीशैलम. तसंच परभणीला उतरून तुम्ही औंढा नागनाथ ज्योतिर्लिंगला पण जाऊ शकता. ते तिथून पन्नास किलोमीटरवरती आहे. परळी ज्योतीचं ज्योतिर्लिंग परळीवैजनाथ हे तर परळीला स्टेशनच आहे. ही गाडी नंतर vikarabad junction, बीदर, हैदराबाद मार्गे गुंटूरला जाते, व्हाया मरकापूर जाते. मरकापूर हे श्रीशैलमला उतरण्याचं स्टेशन आहे. इकडे गुंटूरहून येताना संभाजीनगरला आल्यावरती तुम्हाला घृष्णेश्वर ज्योतिर्लिंगाला पण जाता येतं. ते संभाजीनगर म्हणजे औरंगाबाद स्टेशनपासून तीस किलोमीटरवरती आहे. एस टी बसनी जाता येतं, चांगली सोय आहे. ही सोय करून दिल्याबद्दल आपण महाराष्ट्र एस टीला धन्यवाद देऊया. अशीच अनेक ठिकाणी देवस्थानला जायला रेल्वे स्टेशनवरून एस टी बसेसची चांगली सोय आहे.
बोलताना सुटलेली काही माहिती खालती डिस्क्रिप्शनमध्ये लिहिलेली आहे, ते कृपया वाचून घेणे.
हा पहा, एक एस्केलेटर म्हणजे स्वयंचलित जिना हा संभाजीनगरच्या प्लॅटफॉर्मवरती लावलेला आहे प्रत्येक ठिकाणी. याच्यानी प्रवाशांना, वृद्ध प्रवाशांना, सामान घेऊन जाणाऱ्यांना प्रवाशांना आणि लहान मुल मुलं घेऊन जाणाऱ्या महिलांना हां वरती जायची, ओव्हरब्रिजवर जायची चांगली सोय होते. त्याबद्दल आपण रेल्वेला धन्यवाद देऊया. धन्यवाद. ओम नमः शिवाय.